नमस्कार आपण पाहत आहात जनजागृती लाईव्ह न्यूज उमरखेड महागाव विधानसभेचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार किशनरावजी वानखेडे यांची मतखंडातील गावांना सदिच्छा भेट गुरुवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी उमरखेड महागाव तालुक्याचे नवनिर्वाचित लोकप्रिय आमदार किसनरावजी वानखेडे यांनी उमरखेड तालुक्यातील मतखंडातील गावांना सदिच्छा भेटी दिल्या माजी आमदार स्वर्गीय अनंतराव देवसरकर माजी आमदार स्वर्गीय भाऊसाहेब माने स्वर्गीय पंजाबराव बापूराव माने स्वर्गीय पंजाबराव शंकरराव माने यांच्या समाधीस्थळाला भेटी दिली व अभिन अभिवादन केले यावेळी त्यांच्यासोबत भारतीय जनता पार्टीचे तालुकाध्यक्ष सुदर्शन पाटील रावते युवा अध्यक्ष प्रेमानंद पाटील कदम ॲडव्होकेट अनिलराव माने विक्कू पाटील नलावडे गजानन पाटील वाघमारे शक्तीप्रमुख माधव माने भूतप्रमुख राजेश कदम केशव दात्रक बालाजी माने व तसेच मतखंडातील अनेक शक्ती प्रमुख भूतप्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते प्रत्येक गावामध्ये नवनिर्वाचित आमदार किशनराव वानखेडे यांचा शाल व शिरपळ देऊन सत्कार करण्यात आला